छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
कळवण मोकभणगी गावामध्ये गणपती बाप्पांना जोरदार निरोप समारंभ पार पडलाय. गणपती बाप्पांचं मोठ्या थाटामाटात विसर्जन करण्यात आलंय. सविस्तर वृत्त असे की मोकभणगी गावातील गणपती बाप्पांचं जोरदार विसर्जन करण्यात आलंय. यावेळी पूर्ण गावासहित परिसरातील सर्वच मंडळी उपस्थित होते. गावातील मंडळांनी गणपतीच्या पहिल्याच दिवशी कीर्तनाचा कार्यक्रम आयोजित केलेला होता आणि रक्तदान शिबिर देखील भरवण्यात आलं होतं. यावेळी सर्वच गावातील आणि परिसरातील मंडळींनी देखील सहभाग नोंदवला होता. या कार्यक्रमासाठी परिश्रम घेणारे सौरभ शेवाळे, बाळा मैंद, मनुदादा नाणे शेवाळे, दिलीप शेवाळे, कैलास शेवाळे, विक्कीदादा मनोहर पवार, दत्ता शेवाळे, हेमंत शेवाळे, सोपान पवार, छकुला पवार, भावडू शेवाळे, गौतम महाले, दादा भावडू मैंद, उपसरपंच सतीश गांगुर्डे आदी सर्वच गावकरी मंडळी उपस्थित होते आणि गणपती विसर्जनाचा कार्यक्रम जोरदार संपन्न झाला. न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी रवींद्र शेवाळे, कळवण.